बाळा, अशा व्यक्तीपासून नेहमीच दूर राहा. त्यांना फक्त माहिती असते की तुमच्यासोबत राहून त्यांचे काम करून घ्यावे. तुम्ही अशी व्यक्ती निवडा की ते तुमच्यावर मनापासून प्रेम करतील आणि तुम्ही त्यांच्यावर प्रेम कराल, मग बघा तुम्ही खूप आनंदी व्हाल. कारण बाळा, स्वामी असे म्हणतात की आयुष्यात काय शिकायचं असेल तर वाईट परिस्थितीत संयम ठेवायला शिक. कोणी आपले वाईट केले तर ते त्याचे कर्म आहे, पण आपण कोणाचे वाईट करू नये हा आपला धर्म आहे. यशस्वी होण्याचा एक उत्तम पर्याय आहे बाळा, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात हवी आणि ती ताकद तुझ्या मनात आहे, आम्ही जाणतो. प्रत्येक सत्य आणि असत्य गोष्टीला एक साक्षीदार असतो, तो म्हणजे परमेश्वर. तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार आहे बाळा. तुझ्या सोबती जरी कोणी नसेल ना तरी तुझ्या पाठीशी मी उभा राहणार आहे. आयुष्याच्या वाटेवर खूप काटे उभे होते असे तू म्हणतोस, की पाय देता देता सावरले असेही तो म्हणतोस, कारण पाठीमागे आम्ही आहोत, म्हणजे श्री स्वामी समर्थ उभे आहेत, त्यामुळे काळजी करू नकोस. बाळा, स्वामींचे वलय हे सदैव आपल्यासोबत असतेच. जिथे आपली मर्यादा संपते ना तिथून साथ देतात ते स्वामी. बाळा, काल काय झालं विसरून जा, कारण आपला जन्म काय झालं हे मोजण्यासाठी नाही तर आनंदाने कसे जगायचे ह्यासाठी झाला आहे. मी कोणत्याही स्वरूपात तुला मदत करायला येईन. मला शोधू नकोस, मला ओळख. ज्याची आशा सोडली होतीस ना ते स्वप्न लवकरच साकार होईल. एकदा लिहून तरी बघ, एकदा मनात आठव तरी श्री स्वामी समर्थ. जर नशिबात असेल ना तर निघून गेलेलं पण परत येईल रे, पण नशिबात नसेल ना तर आलेलंही निघून जाईल. त्यामुळे नको त्या अपेक्षा बाळगू नको, जे मिळते ते सांभाळ आणि स्वतःला सावर. जीवनात पैशाची गरज भासली तर ते व्याजानेही मिळतात, पण माणसाची साथ व्याजाने मिळायची सुविधा अजून सुरू नाही झाली, म्हणून तोपर्यंत तरी नाती जप. अपेक्षा स्वामींपासून ठेव, माझ्यापासून ठेव, लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल ना तर दाखवतील, रडत असाल तर अश्रू पुसतील. फक्त स्वामींवर श्रद्धा ठेवा. कारण बाळा, एक सेवेकरी काय म्हणतो मी तुला सांगतो की स्वामी, मी रोज तुझी सेवा करतो, नाम घेतो, तरी माझ्या वाट्याला संकटे का? आणि जे वाईट वागून लोकांना फसवून आनंदात आहेत त्यांना तुम्ही शिक्षा का देत नाही? तर स्वामी म्हणाले, बाळा, तू चुकला म्हणून तू चुकू नकोस. तुझे कर्म तू प्रामाणिक कर. तुझ्यावरील संकटे हा तुझ्या प्रारब्धाचा भाग आहे आणि माझ्या नामस्मरणाने ते कमी होत आहे. मला एक क्षण लागणार नाही तुला बाहेर काढायला, पण प्रारब्ध हे भोगूनच संपवायचं असतात, कारण नंतर येणाऱ्या प्रारब्धाची तीव्रता ही आतापेक्षाही जास्त असेल. आणि राहिला प्रश्न चुकणाऱ्याचा, तर बाळा, जोपर्यंत त्यांच्या पापाची घडे भरत नाही तोवर मी शांत असतो, पण एकदा का घडे भरले की माझी लाठी पडल्याशिवाय राहत नाही.
काळजी करू नकोस, पण तू प्रामाणिक राहा, एकनिष्ठ राहा, सगळी कामे होतील. कारण देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. बाळा, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस ना मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि संयम ही कडू वनस्पती आहे, पण त्याची फळे नेहमीच गोड असतात हे लक्षात ठेव. कारण झाडाच्या खाली घातलेले पाणी सर्वात उंच पानापर्यंत पोहोचते, त्याच प्रकारे प्रेमपूर्वक निस्वार्थ केलेले कर्म परमेश्वरापर्यंत पोहोचते. सेवा सर्वांची करावी, पण अपेक्षा कोणाकडूनही करू नये, कारण सेवेची खरी परतफेड हा परमेश्वरच करू शकतो, माणूस नाही. बाळा, आयुष्यात कधी निराश होऊ नको. जिथे दुःखाची गर्दी असते ना, तिथेच थोड्या दूरवर सुखसुद्धा वाट पाहत थांबलेलं असते. त्यामुळे निराश होऊ नकोस. जी व्यक्ती देवाच्या शक्तीवर मनापासून विश्वास ठेवते ना, त्या व्यक्तीचे परमेश्वर कधीच वाईट होऊ देत नाही, त्याच्या पाठीशी खंबीरपणे राहतो. कारण पायाला झालेली जखम जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवते. अध्यात्माला जोडून ठेवणारी साखळी ही अशक्यही शक्य करतील स्वामी आणि संकटात पडण्याआधीच तारतील स्वामी. स्वामी सारा ब्रह्मांडाची माऊली आहेत, शेवटपर्यंत ठेवतील आपल्या भक्तांवर सुखाची सावली. त्यामुळे काळजी करू नकोस. नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं ना, तो खरं आयुष्य जगायला शिकला. सुख माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेते, तर दुःख माणसाच्या ध्येयाची परीक्षा घेते. दोन्ही परीक्षेमध्ये जो उत्तीर्ण होतो ना, तोच माणूस जीवनात नेहमी यशस्वी होतो. बाळा, बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा ना मनाचा वापर करणारी लोक जास्त चांगली असतात. कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारी लोक सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करतात. जर न दिसणारा वारा हवामानाची दिशा बदलू शकतो ना, तर न दिसणारा परमेश्वरही आयुष्याला दिशा दाखवू शकतो हे लक्षात ठेव. बाळा, कधीच खचून जायचं नाही, कारण दिवस, काळ, वेळ हे सगळं बदलतातच. फक्त असावा लागतो तो थोडा संयम, आणि तो थोडा संयम तुला ठेवावा लागेल. सर्व चांगलेच होणार आहे आणि बाकीचे सर्व माझा देव पाहून घेईल हे मनात धरून चाल. पूर्ण विश्वास ठेव, तुझे जीवन खूप छान होईल, सुखकर होईल. देवावरील श्रद्धा ही अस्सल समाधान आहे की परिस्थितीने हरलेल्या माणसाला जगण्याची आशा देते आणि नव्याने उभारी घेण्यासाठी बळ येते. फक्त त्या श्रद्धेला आपल्या कर्तृत्वाची साथ मिळाली ना की जीवनात कुठल्याही स्थितीत जिंकण्याची जिद्द निर्माण होते. बाळा, या जगात यशस्वी झालेले भरपूर लोक आहेत रे, परंतु त्यातील समाधानी लोक फार कमी आहेत. यश म्हणजे तुमच्या कर्तृत्वाचा विजय आहे, पण समाधान म्हणजे तुमच्या मनाचा विजय आहे हे लक्षात ठेव.
आणि स्वामींची कुठलीही सेवा असू दे ती प्रामाणिकपणे कर, स्वामींचे नाम जप कर, कारण स्वामींची केलेली कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही. प्रत्येक सेवेचे फळ हे स्वामी महाराज देतात. काही वेळेस उशीर होईल पण सेवेचे फळ हे मिळणारच. निस्वार्थी वृत्तीने केलेली सेवा स्वामी माऊलींना खूप प्रिय आहे. स्वामी म्हणतात की क्षमा ही एकच गोष्ट आहे बाळा, अशी या जगात आहे जी पापांचं रूपांतर पुण्यामध्ये करू शकते. क्षमा केल्याने भूतकाळ तोच राहतो पण भविष्यकाळ मात्र सोनेरी बनवतो. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल ना बाळा, त्या दिवशी आपोआप मार्ग निघत. अडचणीवर लक्ष केंद्रित न करता सोडवण्यावर लक्ष केंद्रित करा, मग तुमचा मार्ग बदलेल. दोन गोष्टी कधीच तुम्ही संपवू नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातलं देवपण. हे संपलं की माणूसच संपला, हे लक्षात ठेवा. आयुष्यात असे लोक जोडा ना जे वेळेला तुमची सावली आणि आरसा बनतील, कारण आरसा कधीही खोटं बोलत नाही आणि उन्हात सावली कधीच साथ सोडत नाही, हे लक्षात ठेव. प्रत्येक गोष्ट जी तुमच्यासोबत घडते त्याला एक विशिष्ट असं कारण आहे, परंतु तुम्ही ते कारण जाणून घेण्यापेक्षा ही गोष्ट का झाली आणि किंबहुना तुमच्यासोबत का अशी घडली त्या प्रश्नाला जास्त महत्त्व देता तुम्ही. त्यामुळे प्रश्न जितक्या लवकर सुटू शकतो तितकाच तो अवघडतो. तुम्ही तुमच्यासाठी बनवत असता. बाळा, आयुष्यसुद्धा अगदी असंच आहे रे. रोज एक नवीन पेपर आणि रोज त्यावर तुमचं उत्तर. म्हणूनच प्रत्येकाने साधनेत असावं, नामस्मरण करत राहावे, आपले कर्म करत करत नामस्मरणही करत राहावे, म्हणजे निदान ती प्रश्नपत्रिका तुम्हाला सोपी पडते. आजच्या दिवसाला पडलेला प्रश्न खरं तर तुमच्या कालच्या दिवसापासून तयार झालेला असतो. म्हणून येणारा प्रत्येक क्षण जेव्हा तुम्ही देवाचं नाव घेत पुढे आखून घेता तेव्हा ती वेळ कितीही कठीण असली ना तरीही त्याची काळजी घेण्यासाठी आम्ही असतो. आई जशी आपल्या मुलांचं संगोपन करते ना, अगदी त्याचप्रमाणे आम्ही तुमचे संगोपन करत असतो, काळजी घेत असतो. परंतु हे मायेचं छत्र खूप विशाल आहे, त्यामुळे इथे येणारा दिवस हा हळूवार अलगद उघडायचा आहे. म्हणजे स्वतःची काळजी ज्याप्रमाणे तुम्ही घेता त्यासोबत तुम्हाला इतरांचीही काळजी हळूहळू घ्यावी लागेल. एकदा श्रद्धेने स्वतःला स्वामींशी जोडा, आमच्याशी जोडा, म्हणजे तुमच्या सर्व चिंता स्वामींच्यावर सोडा. उशीर होईल बाळा, पण सगळं चांगलं होईल. आपल्याला जे पाहिजे तसंच होईल. दिवस वाईट आहे, आयुष्य नाही, हे लक्षात ठेव. कारण स्वामीचे नामस्मरण तुम्ही सतत घेत जावा. वेळ कोणाचीही सारखी नसते. ज्यांनी तुला रडवले ना ते देखील नक्कीच रडणार, तू काळजी करू नकोस.
काय तोटा आहे आपल्या भाग्याला, हे स्वामींचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, स्वामी आहे मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली स्वामी लगेच डोळे वटारणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या माऊलीला, अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा स्वामींचा आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहेत डोके ठेवायला. तर बाळा मित्रांनो, एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांना या व्हिडिओची गरज आहे त्यांना तुम्ही हा व्हिडिओ नक्की पाठवा. कमेंट्समध्ये श्री स्वामी माझी आई हे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.